डोळ्यांची हो इंद्रायणी, माझ्या व्यथेची गाथा हो, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये.
मित्र हो नमस्कार, मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड. आपल्या सर्वांचं माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आहे. माझा हा सूर्यकांती लाईव्ह यूट्यूब चॅनल म्हणजे खास मराठी वात्रटिकांसाठी वाहिलेला पहिला आणि एकमेव यूट्यूब चॅनल आहे. गेल्या 30 वर्षातील शेकडो वात्रटिकांचा अनुभव माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती आपण घेऊ शकता. तेव्हा बघूयात आणि ऐकूयात आजची वात्रटिका. आजची वात्रटिका आहे सर्जा म्हणाला राजाला. सदर वात्रटिका माझ्या दैनिक झुंजार नेताच्या फेरफटका या वात्रटिका सदरामध्ये 17 डिसेंबर 2021 रोजी अर्थात कोर्टानं बैलगाडा शर्यतीला मान्यता दिल्यानंतर प्रसिद्ध झालेली आहे. हा कोर्टाचा निकाल ऐकून बिचाऱ्या बैलांना काय वाटतं हे सांगणारी आजची ही वात्रटिका आणि त्या निर्णयावरती आणि बैलगाडा शर्यतीवरती भाष्य करणारी आजची ही वात्रटिका. तेव्हा आजच्या वात्रटिकेचं नाव आहे सर्जा म्हणाला राजाला. आपली अवस्था सुद्धा अगदी रेसच्या घोड्यासारखी आहे. सर्जा म्हणाला राजाला, आपली अवस्था सुद्धा अगदी घोड्याच्या रेस सारखी आहे. घोड्यांची रेस म्हणजे आपल्या बैलगाड्यासारखी आहे. घोड्यांची रेस म्हणजे आपल्या बैलगाड्यासारखी आहे. सदर वात्रटिकेचं पहिलं कडवं पुन्हा एकदा. आपली अवस्था सुद्धा अगदी रेसच्या घोड्यासारखी आहे. आपली अवस्था सुद्धा अगदी रेसच्या घोड्यासारखी आहे आणि घोड्यांची रेस म्हणजे आपल्या बैलगाड्यासारखी आहे. घोड्यांची रेस म्हणजे आपल्या बैलगाड्यासारखी आहे. सदर वात्रटिकेचं पुढचं आणि दुसरं कडवं. कोर्टाचीही खात्री पटली. कोर्टाचीही खात्री पटली आपण घोड्यासारखे धावू शकतो. कोर्टाची ही खात्री पटली आपण घोड्यासारखे धावू शकतो. आपण फक्त मान डोलवायची. आपण फक्त मान डोलवायची. आपण कुठे घोडे लावू शकतो. आपण फक्त मान डोलवायची. आपण कुठे घोडे लावू शकतो. आपण कुठे घोडे लावू शकतो. सर्जा राजाचा हा राग सदर वात्रटिकेमध्ये पुन्हा एकदा. कोर्टाची ही खात्री पटली आपण घोड्यासारखे धावू शकतो. कोर्टाची ही खात्री पटली आपण घोड्यासारखे धावू शकतो. आपण फक्त मान डोलवायची. आपण कुठे घोडे लावू शकतो. आपण फक्त मान डोलवायची. आपण कुठे घोडे लावू शकतो. आपण कुठे घोडे लावू शकतो.
सदरील वात्रटिकेचं शेवटचं आणि तिसरं कडवं, बैलासारखे बैल असूनही, बैलासारखे बैल असूनही आपल्या गरीब गाया आहेत. बैलासारखे बैल असूनही आपल्या गरीब गाया आहेत. बैलगाड्याला जुंपणारेच, बैलगाड्याला जुंपणारेच आपले बाप आणि आया आहेत. बैलगाड्याला जुंपणारे आपलेच बाप आणि आया आहेत, आपलेच बाप आणि आया आहेत. शेवटी सर्जा राजाला त्याचा मालकच बैलगाड्याला जुंपतो हे सत्य बैल पचवताना काय म्हणतायत हे सांगणारं सदरील वात्रटिकेचं शेवटचं कडवं पुन्हा एकदा. बैलासारखे बैल असूनही, बैलासारखे बैल असूनही आपल्या गरीब गाया आहेत. बैलासारखे बैल असूनही आपल्या गरीब गाया आहेत. बैलगाड्याला जुंपणारेच आपले बाप आणि आया आहेत. बैलगाड्याला जुंपणारेच आपले बाप आणि आया आहेत, आपले बाप आणि आया आहेत. आजच्या वात्रटिकेचं नाव होतं सर्जा म्हणाला राजाला. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका. मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या 1000पेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओज आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती. आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, जे आवडतंय ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा. आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे. माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही. माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका.
सूर्यकांती, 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 सूर्यकांती.